नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. आषाढी वारीतील गर्दीचा फायदा घेत वारकऱ्यांचे मोबाईल चोरणाऱ्या दोघा आरोपींच्या आवळल्या मुसक्या. आषाढी वारीचे आळंदी आणि देहू इथून प्रस्थान केलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या शुक्रवारी मोठ्या उत्साहात पुण्यात दाखल झाल्या. शहरात हजारो वारकरी आणि नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने पालखी सोहळ्यात सहभाग घेतलेले दिसून आले. मात्र या धार्मिक उत्साहात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत वारकऱ्यांचे मोबाईल लांबवल्याची घटना उघडकीस आली आहे. पुण्यातील मार्केटयार्ड परिसरात शारदा गजानन मंदिराजवळ पालखी सोहळ्याच्या दिंडीचा थांबा होता. याच ठिकाणी गर्दीचा फायदा घेत मोबाईल चोराने डाव साधला. याबाबत काही वारकऱ्यांनी थेट मार्केटयार्ड पोलीस ठाण्यात हजर होऊन तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी तात्काळ चौकशी व कारवाईचे आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस अंमलदार थोरात, कौस्तुभ जाधव, राऊत निगराणी पथकातील लोणकर तसेच बीट मार्शल यांनी मार्केटयार्ड परिसरात गस्त वाढवली. तपासादरम्यान त्यांना संशयित हालचाली करणारा एक युवक सापडला. त्याला ताब्यात घेतल्यावर त्याची ओळख प्रकाश देवराम परिहार, वय एकोणतीस, राहणार लोहियानगर अशी झाली. तो पूर्वीपासूनच रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले. प्रकाश परिहार याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदारासोबत मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने दुसरा आरोपी मोहम्मद मनान जमाल शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार मार्केटयार्ड, गाळा नंबर एकशे एक्क्याऐंशी यालाही अटक केले. त्यांच्या ताब्यातून दोन मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. वारकरी भाविकांचे मोबाईल हरवल्याने अनेकांची गैरसोय झाली होती. काही जणांना त्यांच्याच सोबतांचा संपर्क तुटल्याची चिंता वाटू लागली होती. मात्र पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपींचा शोध घेतल्यामुळे भाविकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की अशा मोठ्या धार्मिक व सामाजिक सोहळ्यांमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट होत असतो. मार्केटयार्ड पोलिसांनी दोघा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. तसेच चोरी गेलेले इतर मोबाईल शोधण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार घोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे सुनीता नवले यांच्या आदेशाने पोलीस अंमलदार थोरात, कौस्तुभ जाधव, राऊत, लोणकर तसेच बीट मार्शलवरील अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.